आज vitthal सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून जे काही कामगार, व्यापारी यांच्यासाठी जे आमरण उपोषण आम्ही सुरू केलेलं आहे त्याचा दुसरा दिवस आहे. आज साखर आयुक्तांच्या माध्यमातून कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्याशी जी काही चर्चा झाली त्याच्यामध्ये कामगारांचे पंचवीस टक्के रक्कम देण्याचं त्यांनी सांगितलं आणि व्यापाऱ्यांना एक पाच लाख रुपये देण्याचं त्यांनी सांगितलं थकीत टोटल रकमेच्या. परंतु हा मुद्दा म्हणजे कामगारांची आणि व्यापाऱ्यांची तसेच सभासदांची फसवणूक करण्याचा सरळ सरळ प्रयत्न आहे असं वाटलं. त्यामुळं आम्ही कामगार, व्यापारी आणि सभासद म्हणून या आंदोलनावरती ठाम आहोत. काही जरी झालं तरी पूर्ण हिशोब घेतल्याशिवाय आंदोलन माघारी घेणार नाही, हीच आमची कालची भूमिका आताही आहे आणि आमरण उपोषण हे पूर्ण पैसे मिळाल्याशिवाय सोडणार नाही या भूमिकेवरती आम्ही अजूनही ठाम आहोत. आतापर्यंत कामगारांना आणि व्यापाऱ्यांना जे काही आश्वासन आम्हाला इथं उपोषणकर्त्यांना जे दिलेलं आहे ते आश्वासन आम्हाला अजिबात मान्य नसल्यामुळं आम्ही उपोषण कंटिन्यू करायचा निर्णय घेतला. परंतु या ठिकाणी सगळ्या सभासदांचं, कामगारांचं, आम्ही उपोषणाला जे लोक बसलो त्या सगळ्यांचं एक ठाम मत आहे की जीव गेला तरी बेहतर, पण आंदोलन न्याय मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं प्रलोभन असेल, कुठल्याही प्रकारची भीती असेल, कुठल्याही प्रकारचं लालच दिलेलं असेल, ते सगळ्या आंदोलनकर्त्यांना तर आम्ही नाकारलेलंच आहे. परंतु इतर कोणालाही जरी तशा प्रकारचं काही झालं तरी त्या गोष्टींमध्ये आपण सगळ्यांनी विश्वासाने एकमतानं जर राहिलो तर संस्थेच्या हितासाठी जी आपली लढाई आहे, आमचं उपोषण, आमचं आंदोलन हे स्वार्थासाठी नसून संस्थेच्या हितासाठी आहे. आपल्या vitthal सहकारीच्या ज्या कामगारांच्या जीवावरती संस्था उभारली त्या कामगारांच्या भविष्यासाठी आहे, आपल्या संस्थेच्या भविष्यासाठी आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी ठामपणानं सांगतोय की काहीही झालं तरी न्याय मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही.
आता थोड्याच वेळ आता जे आमचं जे आमरण उपोषण साखर आयुक्तांच्या दारात चालू आहे, कामगार असतील, व्यापारी असतील, सभासदांच्या ह्या मागण्यासाठी आम्ही आता इथं बसलेलो आहे आणि त्याच्या चर्चेसाठी आम्हाला कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्याबरोबर साखर आयुक्ताच्या दालनात आमची मिटिंग झाली आणि त्यांनी आम्हाला प कामगाराचे पंचवीस टक्के आणि व्यापाऱ्याला पा पाच लाख रुपये देतो असे सांगून आमची सगळ्याची शुद्ध फसवणूक करण्याचं काम ते क त्यांनी केलेलं आहे. परंतु आम्ही आमचं पूर्ण पेमेंट घेतल्याशिवाय इथून उठणार नाही या भूमिकेवर आम्ही ठाम आहे आणि ही भूमिका आमची बसण्यापूर्वी पण होती, आ आत्ता पण आहे आणि उद्या पण राहील. याची सर्व याची सर्व स लोकांनी नोंद घ्यावी आणि विशेषतः अभिजित पाटलांनी हे पण लक्षात ठेवावं की का ज्या कामगारांनी आत्तापर्यंत कारखाना वाचवलेला आहे, ज्या सका सप्लायरने आत्तापर्यंत आपल्या कारखान्यातला जे कोणी का विठ्ठलच्या पडत्या काळामध्ये मटेरियल देत नव्हते, त्या काळामध्ये आम्ही विठ्ठलची धुराचा खांद्यावर घेऊन आम्ही इथंपर्यंत आणलेली आहे, त्या सगळ्यांचाच यांना विसर पडलेला आहे. यांना फक्त वाटतं माझ्यामुळेच कारखाना पुढं चालू आहे, परंतु त्यांनी हे याचा गैरसमज दूर करावा आणि आमची पूर्णपणे देणी द्यावीत हीच आम- आम्ही त्यांना या उपोषणाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि पूर्णपणे रक्कम घेतल्याशिवाय आम्ही आमची जागा इथून सोडणार नाही आणि आमचं आमरण आणि अन्नत्याग उपोषण हे आम्ही कंटिन्यू चालू ठेवत आहोत.
आज साखर संघाच्या ऑफिसमध्ये माननीय चेअरमन साहेब, साखर आयुक्त साहेब आले होते. आम्हाला तिथं बोलवलेलं होतं, परंतु तिथनं बोलवण्याचं पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस टक्के कशाच्या विषयावर? आम्ही एकच शब्दात सांगितलं, फायनल फायनल आणि एकतीस महिन्याचा पगार, पंधरा टक्क्याचा फरक, एक बोनस आणि बारा टक्क्याचा फरक आणि हंगामी कर्मचारी असेल त्यांचा रिटेन्शन अलाउन्स आणि हक्काच्या रजेचा पगार एवढं दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. ही जी आमचं जे चाललेलं आहे उपोषण, पैसे देईपर्यंत आमचं हे चालूच राहणार आहे. ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं खंडन पडणार नाही.
आज अ, आम्ही जी दोन तीन दिवसात उपोषण चालू आहे, या उपोषणासाठी व म मध्यस्थी तडजोड करण्यासाठी आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील आमदार हे इथं उ- आ- उपस्थित राहिले होते. साखर सं- संचालकाच्या समोर आम्हाला सर्वांना बोलवून आणि साखर संचालक साहेब, आ, आम- चेअरमन त्यांची आमची मिटिंग झाली. मिटिंगमध्ये जे आपला तेहतीस महिन्याचा पगार आहे ही बाजूला ठेवूया आणि हक्काचा रजा बाकीचं सगळं बाजूला ठेवूया. फक्त आपलं तुमचा जे फायनल आहे तेवढ्यातले फक्त तुम्हाला पंचवीस टक्के दिले, राहिलेले पंचवीस टक्के मी पंधरा दिवसात देतो आणि जी राहिलेली पन्नास टक्के आहे ही सीझन चालू झाल्यानंतर, एक हंगाम झाल्यानंतर, हा एक दोन बिल वाटल्यानंतर त्याचा परत विचार करूया. तरी कुठल्याही कामगार बंधूंनी, घरी असणाऱ्या सर्व कामगार बंधूला माझी नम्र विनंती आहे, अशा कुठल्याही भूलथापेला न बोलता, न पगार घेता व कुणाचंही कसलाही पैसे पेमेंट न कर न घेता सगळ्यांनी ठाम राहूया. सगळं पेमेंट घेतल्याशिवाय आम्ही काही इथं उठणार नाही, एवढीच मी सर्व कामगार बंधूला विनंती करतो.